ओम शांती. 26 एप्रिल 1984. या मुरलीचं नाव आहे रुहानी विचित्र मेळाव्यामध्ये सर्व खजिन्याची प्राप्ती. आज बाप दादा मुलांची भेटण्याची लगन पाहत आहेत. हा रुहानी मेळावा विचित्र मेळावा आहे. या मेळ्यामध्ये भेटणे पण विचित्र आहे आणि विचित्र आत्मा विचित्र बापाला भेटतात. हा सागर आणि नदींचे मिलन आहे. ईश्वरीय कुटुंब भेटण्याचा मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये अनेक जन्माची प्राप्ती करता येते. या मेळाव्यामध्ये खुले भंडार, खुले खजाने आहेत. ज्याला जो खजिना जितका पाहिजे तितका बिना खर्चाचा अधिकाराने घेऊ शकता. लॉटरी आहे. जितकी भाग्याची श्रेष्ठ लॉटरी घ्यायची असेल तितकी घेऊ शकता. सेकंदात लॉटरी घेऊ शकतात. या मेळाव्यामध्ये जन्मोजन्मीसाठी राज्यपदाचा अधिकार घेऊ शकता. म्हणजेच राजयोगी सो जन्मोजन्मीचे विश्वाचे राजे बनू शकतात. जितकी वरची सीट बुक करायची असेल तितकी वरची बुक करू शकता. या मेळाव्यामध्ये एक सोनेरी संधी दिली जात आहे. मनातून, मनापासून बाबा म्हणा आणि बाबांचे दिल तख्त नशीन बना. या मेळाव्यामध्ये एक विशेष बक्षीसही मिळते. छोटासा सुखी आणि संपन्न संसार. या संसारामध्ये जे वाटेल ते सगळे नेहमी प्राप्त आहे. तो छोटासा संसार म्हणजे बाबा. बाबाच संसार आहे.
या संसारात राहणारा नेहमी प्राप्तीच्या आनंदाच्या अलौकिक झोक्यात झुलत राहतो. या संसारात राहणारा नेहमी देहाच्या मातीच्या वर फरिश्ता बनून उडती कलेमध्ये राहतो. नेहमी परमात्माच्या सोबतीचा अनुभव करतो. तुमच्याबरोबरच खाईन, तुमचंच ऐकीन, तुमच्याशीच बोलीन, तुमच्याशीच सर्व संबंध ठेवीन, तुमच्यावरच प्रेम करीन, तुमच्याच श्रीमतवर आज्ञेवर प्रत्येक पाऊल उचलीन. हेच उमंग उत्साह आनंदाचे गीत गात राहतो. असा संसार या मेळाव्यात मिळतो. बाप मिळाला, संसार मिळाला. असा हा श्रेष्ठ मेळा आहे. असं नका करू की एकच प्राप्ती झाली की बस, सगळ्या प्राप्तीने संपन्न बनायचे आहे. या रुहानी मेळाव्यात सर्व प्राप्ती करून जा. मग तिथे गेल्यावर असं नाही वाटलं पाहिजे की जितकं पाहिजे होतं तितकं केलं नाही. मेळाव्यात येणे म्हणजे महान बनणे. वृत्ती विधीलाही बदलवून टाकते. वृद्धी तर होणारच आहे, जरुरी आहे. आणि प्रत्येक विधीमध्ये संपन्न आणि संतुष्ट राहणे पण जरुरी आहे. अजून तर बाप आणि मुलं या नात्याने भेटतात, जवळ येतात. पुढे चालून तर फक्त दर्शनच करावं लागेल. बापदादा टीचर्सला म्हणतात, नेहमी एक बाप, एकरस स्थिती आणि एकमत होऊन चालतात. जिथे एकमत आहे सफलता मिळेलच. जितके हलके तितके सेवेमध्येही हलकेपण आणि जितके सेवेमध्ये हलकेपण तितके सहजच उडू शकाल आणि उडवू शकाल. डबल लाईट बनून सेवा करणे, बाबांच्या आठवणीत राहून सेवा करणे हाच सफलतेचा आधार आहे. अशा सेवेचे प्रत्यक्ष फळ मिळतेच. संगमयुग नेहमी प्राप्ती करण्याचे युग आहे.
संगमयुग श्रेष्ठ बनणे आणि बनवण्याचे युग आहे. अशा युगात ज्यांची भूमिका आहे त्या आत्मा श्रेष्ठ आहेत. बापदादा विचारतात, इतके भरपूर आहात का की स्वतःही खात राहा आणि दुसऱ्यांनाही वाटत राहा? जसे बाबांसाठी म्हणतात, भंडारे भरपूर आहेत, जितके कोणाला द्याल तितके वाढेल. जी संगमयुगची विशेषता आहे ती तुमची विशेषता आहे. मी संगमयुगी सर्व प्राप्ती स्वरूप आत्मा आहे, याच स्मृतीमध्ये राहा. संगमयुग पुरुषोत्तम युग आहे. या युगात ज्यांची भूमिका आहे ते पुरुषोत्तम आहेत ना. तुम्ही अलौकिक आणि न्यारी आत्मा आहात. नेहमी स्मृती ठेवा, मी पुरुषोत्तम युगाची पुरुषोत्तम आत्मा, सुखस्वरूप श्रेष्ठ आत्मा आहे. नेहमी असले तर शरीराचा हिसाब किताब जाणवणार नाही. कितीही मोठा कर्मभोग असला तरी लहान होऊन जाईल. ज्ञानी आत्मा नेहमी वाह मीठा बाबा, वाह ड्रामा या स्मृतीमध्ये राहतो. जिथे भंडारे भरपूर असतात तिथे दुःख सगळे संपून जातात. नेहमी आपले भाग्य पाहून आनंदित होत राहा. वाह माझे श्रेष्ठ भाग्य. दुनियावाल्यांना भाग्यामध्ये संतान मिळते, धन मिळते, पण इथे स्वतः भाग्यविधाताच भाग्यात मिळाला. संगमयुग आहे अनुभव करण्याचे युग. आता जो अनुभव करता येतो तो सतयुगातही करता येणार नाही. इथे अनुभव होतो की बाप मिळाला आहे. सतयुगात बाप असणारच नाही. अनुभवी आत्मा कधीही मायाकडून फसवले जाणार नाही. ओम शांती.